नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे हरभऱ्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. ह्या विषयीची जाणून घेण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हरभऱ्याचे बाजारभाव कोणत्या बाजारपेठेत किती भाव आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता, माजलगावमध्ये पाच हजारापर्यंत, राहुरीमध्ये पाच हजार दोनशे, सिल्लोडमध्ये पाच हजार, भोकरदनमध्ये चार हजार तीनशे, कारंजामध्ये पाच हजार तीनशे, कमळामध्ये पाच हजार चारशे, मनोरामध्ये पाच हजार नऊशे रुपये, नांदुऱ्यामध्ये पाच हजार पाचशे रुपये, राजुऱ्यामध्ये पाच हजार पाचशे रुपये, राहतामध्ये पाच हजार तीनशे ऐंशी रुपये, दोंडाईचामध्ये पाच हजार तीनशे रुपये, अकोल्यामध्ये पाच हजार सहाशे रुपये, त्याचप्रमाणे अमळनेरमध्ये पाच हजार तीनशे रुपये हरभऱ्याचे बाजारभाव आहे. दर्यापूरमध्ये पाच हजार सातशे रुपये, संभाजीनगरमध्ये सहा हजार रुपये हरभऱ्याचे बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे उमरगामध्ये पाच हजार पाचशे रुपये, अकोल अक्कलकोटामध्ये पाच हजार तीनशे रुपये भाव आहे. कल्याणमध्ये सहा हजार सहा सहाशे रुपये भाव आहे. जालन्यामध्ये सात हजार सातशे रुपये भाव आहे, पण तो काबुली हरभऱ्याचे आहे. अमळनेरमध्ये सहा हजार दोनशे रुपये भाव आहे. तुळजापूरमध्ये पाच हजार पाचशे रुपये भाव आहे. धुळेमध्ये पाच हजार दोनशे रुपये भाव आहे. बीडमध्ये पाच हजार चारशे रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे हिंगोलीमध्ये खानगाव नाक्यामध्ये पाच हजार चारशे रुपये भाव आहे. हरभऱ्याचे बाजारभाव तर क्वालिटीनुसार आहे. जिंतूरमध्ये पाच हजार चारशे रुपये भाव आहे. शेगावमध्ये पाच हजार चारशे रुपये भाव आहे. सौरादाशाहीमध्ये पाच हजार सहाशे रुपये भाव आहे. मुरुममध्ये पाच हजार आठशे रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे जालन्यामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव पाच हजार पाचशे ऐंशी रुपये आहे. अकोल्यामध्ये पाच हजार तीनशे रुपये आहे. अमरावतीमध्ये पाच हजार सहाशे रुपये भाव आहे. सांगलीमध्ये पाच हजार दोनशे रुपये भाव आहे. परभणीमध्ये पाच हजार सातशे रुपये भाव आहे. मुंबईमध्ये हरभऱ्याचे बाजारभाव सर्वाधिक जास्त म्हटलं म्हणजे आ आठ हजार आठशे रुपये हरभऱ्याचे बाजारभाव आहे. राव सावनेरमध्ये पाच हजार सहाशे रुपये, गेवराईमध्ये पाच हजार पाचशे रुपये, परतूरमध्ये पाच हजार सहाशे रुपये, देऊळगावमध्ये पाच हजार चारशे रुपये, मेहकरमध्ये पाच हजार चारशे रुपये, काटेलमध्ये पाच हजार पाचशे रुपये, सिद्धीमध्ये पाच हजार पाचशे रुपये, सिद्धी शेलूमध्ये पाच हजार सहाशे रुपये, सोलापूरमध्ये पाच हजार पाचशे रुपये हरभऱ्याचे बाजारभाव आहे. याविषयीची संपूर्ण माहिती अजून जाणून घेण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.